नमस्कार, मी स्वामी भक्त सिद्धार्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करत आहे. तर आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. निमित्त आपण चाललो आहोत ज्याची ख्याती सिंधुदुर्गात नव्हे संपूर्ण जगभर पसरली आहे. श्रीदेव इनामदार संस्थान आचरे या मंदिरात आपण चाललो आहोत. तर चला तर मग आपण डायरेक्ट मंदिरात भेटू. तर मंडळी, हा जो समोर रस्ता गेला आहे ना तो डायरेक्ट देवगडला जातो आणि हा जो रस्ता आहे आम्ही चाललो आहोत तो रामेश्वर मंदिरकडे जातो. शेतकरी पण मंदिरामधून जाऊन आपल्याला कामाला निघाले आहेत बघा. हा जो रस्ता गेलेला आहे ना तो पारवडीकडे जातो आणि हा जो रस्ता आहे तो रामेश्वर मंदिरकडे. बघा, कधी आलात ना तर चुकामुक होऊ शकते, त्यामुळे बघा. मंडळी बघा, आपण आता पोचलो आहोत ना ते ठिकाण म्हणजे आचरा देऊळवाडी.
ह्या ज्या उजवा हाताला आहे ना जो रस्ता गेला आहे तो डायरेक्ट डोंगरेवाडीमध्ये गेला. फायनली मित्रांनो आपण मंदिराजवळ पोचलो आहोत. आजूबाजूचा परिसर बघा कसा मस्त आहे.
अपडेट केलं असं वाटतं.
तर मित्रांनो आपण नारळ आणि अगरबत्ती घेऊया. माझा हा मित्र आहे प्रसाद, त्याच्याकडेच आपण आता अगरबत्ती वगैरे घेतोय.
काव याडा की काय या?
याड आता झालेला आहे.
हा.
मंदिराच्या अगदी जवळच प्रसाद घाडीचं दुकान आहे बघा.
हे घे, ताट घे.
कधी पण आलात ना तर त्याच्याकडे घ्या, कारण तो खूप कष्टकरू मुलगा आहे बघा. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच आपल्या बाप्पाची मूर्ती आहे. प्रथम दर्शन तिकडे घेऊया. मंदिरामध्ये प्रवेश करताना ना दोन प्रवेशद्वार लागतात. हा एक आहे आणि पुढे एक आहे बघा, इथून दिसतोय बघा. हे जे दिसतंय ना ते रवळनाथ मंदिर.
काय म्हणतास?
हे संस्थानाचं भक्तनिवास आहे. आता आपण मंदिराच्या परिसरात पोचलो आहोत. बघा किती सुंदर मंदिर आहे. आकर्षक कोरीव काम, जबरदस्त.
आपण लवकर आल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. दहा साडेदहा वाजता मोठ्या प्रमाणात गर्दी होते. बा रामेश्वराचं दर्शन घ्या मित्रांनो.
ऐश्वर्य प्राप्त्यर्थम द्विपद चतुष्पद सहितानां शांत्यर्थम पुष्ट्यर्थम तुष्ट्यर्थम समस्त मंगल अवाप्ती अभ्युदय अर्थंच तथास्तु.
मित्रांनो, जवळपास ना असं सुंदर मंदिर ना तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
तत्र रामेश्वर देवता अखंड कृपा प्रसाद सिद्ध्यर्थम. कुठे घेतला होता तो तिथे.
नंदी महाराज.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अस्मिन् नारिकेलफले रिद्धि सिद्धि सहित महागणपतिं सांगं सपरिवार.
मंडळी, काही काही मंदिरात असताना ती मंदिराभोवती ना पूर्ण फेरी मारत नाहीत, तसेच याही मंदिरात पूर्ण फेरी मारत नाही. डाव्या बाजूने अर्ध्यावरती व उजव्या बाजूने अर्ध्यावरती अशी फेरी मारतात. ही बघा, खूप जुनी विहीर आहे बघा. पाणी बघा किती स्वच्छ आहे, काचेसारखं. आचरे गावचा मोठा उत्सव म्हणजे रामनवमी. रामनवमीला ना असंख्य भाविक दर्शनाला येतात आणि महाप्रसाद पण खूप असतो. जत्रा असते मोठी. मारुती रायांची छोटी मूर्ती आहे बघा इकडे.
हे दगडी स्तंभ आहेत बघा, किती सुरेख आहेत बघा, कोरीव काम वगैरे जबरदस्त. आता आपण जाऊया विठुरायाच्या दर्शनाला. ते काय हा भली मोठी तुळस पहा. वाचनालय पण बघा, शंभर वर्षाहून जुनं आहे. तर चला तर मित्रांनो, आपण इथेच थांबूया. आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत बाय बाय.